आपल्या सगळ्यांनाच glowing skin हवी असते, म्हणून आपण त्याच्यासाठी खूप महागडे प्रोडक्ट्स वापरत असतो. आपण इतके सारे महागडे प्रोडक्ट्स वापरतो, पण त्याचा रिझल्ट आपल्याला काही जाणवत नाही. थोड्या दिवसांपुरता आपल्याला रिझल्ट जाणवतो आणि त्यानंतर आपल्याला ते परत आहे तशी आपली स्किन रफ व्हायला चालू होते. तर आज आपण बघणार आहोत आपल्याला चांगली त्वचा आपली ठेवण्यासाठी, आपले ॲक्ने कमी येण्यासाठी किंवा जर पिंपल्स तुम्हाला वारंवार येत असतील तर ते कमी करण्यासाठी कोणते पदार्थ खाल्ले पाहिजेत, जे आपल्या घरामध्ये इझिली अवेलेबल असतात, ते घेऊन आपण आपली स्किन चांगली करू शकतो. तर ते कोणते पदार्थ आहेत हे आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहिला घटक म्हणजे Vitamin C. तर Vitamin C हे आपल्याला आवळा, संत्री, किवी, मोसंबी यासारख्या फळांमधून मिळतं. कोलेजन हा घटक व्हिटॅमिन सीमध्ये असतो, जो आपल्या स्किनला हेल्दी ठेवण्यासाठी मदत करतो आणि कोलेजनमुळं आपले स्किनचं टेक्स्चर चांगलं होतं, तसेच आपली skin glow होण्यासाठी मदत होते. त्यामुळे Vitamin C rich food घेणं रोज घेतले पाहिजेत. जर आपल्याला स्किन चांगली पाहिजे असेल तर बाहेरचे प्रोडक्ट्स यूज करण्यापेक्षा इंटरनली बॉडी क्लीन असणं, जेवढं तुमचं पोट किंवा शरीर तुमचं व्यवस्थित आहे तेवढं तुमच्या चेहऱ्यावरून दिसून येतं. कारण तुमच्या चेहऱ्यावर जर पिंपल्स असतील, जास्त प्रमाणात डाग असतील तर हे तुमची बॉडी अनहेल्दी असल्याचं लक्षण आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही वेळीच उपाय केले पाहिजे. तुमचं पोट साफ असेल तर ते तुमची स्किनही चांगली टवटवीत असते. दुसरं म्हणजे हिरव्या पालेभाज्या. तर हिरव्या पालेभाज्यांमध्ये Vitamin C, vitamin A आणि व्हिटॅमिन के तसेच आयर्न इतके सारे घटक असतात जे आपली स्किनला इम्प्रूव्ह करण्याचं काम करत असतं. त्यामुळं आपण आठवड्यातून 3 ते 4 वेळा पालेभाज्या खाणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळं आपली बॉडीही चांगली राहते आणि आपली स्किन चांगली राहते. आयर्न ह्या घटकामुळं आपलं ब्लड चांगलं होतं आणि ब्लड जेव्हा चांगलं होतं तेव्हा आपली स्किनही चांगली व्हायला मदत होते. सगळे आपले बॉडीचे घटक आहेत ते इंटरलिंक असतात. जर तुमचं पोट साफ झालं तर तुमची स्किन चांगली होते, जर तुमचं ब्लड शुद्ध झालं तरीही तुमची स्किन चांगली होते, तुमचं हर्ट चांगलं राहतं. त्यामुळं नक्कीच हे पदार्थ इन्क्लूड करा. तर तिसरं म्हणजे ड्रायफ्रूट्स आणि सीड्स. ड्रायफ्रूट्समध्ये आपण काजू, बदाम, पिस्ता घेऊ शकतो. याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स असतात आणि याच्यामध्ये गुड फॅट असतं, जे आपल्या स्किनसाठी, स्किनचं टेक्स्चर सुधारण्यासाठी मदत करतं आणि ज्याच्यामुळे आपली स्किन हेल्दी होण्यासाठी मदत होते. ड्रायफ्रूट्समध्ये असलेले ओमेगा 3 फॅटी ॲसिड तसेच व्हिटॅमिन ई हे आपल्या स्किनला आतून पोषण देत असतं आणि त्याच्यामुळं आपली स्किन हेल्दी होण्यासाठी मदत होते. तरी आपण कितीही वरून प्रोडक्ट्स यूज केले तरी आपल्या स्किनचं जे पोषण आहे ते आतून झालं पाहिजे. जे आपल्या स्किन चांगली होण्यासाठी जे न्यूट्रिशन्स लागतात ते आपल्या बॉडीला प्रोव्हाइड झाले पाहिजे, ते आपण घेतले पाहिजे. त्याच्याशिवाय आपण वरून जरी कितीही प्रोडक्ट यूज केले तरी ते आतून जेवढे न्यूट्रिशन जायला पाहिजे त्याच्याशिवाय आपली स्किन चांगली होऊ शकत नाही. त्यामुळं जास्तीत जास्त न्यूट्रिशन असणारे ओमेगा 3, अँटीऑक्सिडंट तसेच vitamin E, vitamin C, vitamin A या ज्या पदार्थांमधून आपल्याला मिळतं अशा प्रकारचे पदार्थ तुमच्या रोजच्या आहारात ॲड करणं खूप गरजेचं आहे. तिसरं म्हणजे प्रोटीनयुक्त आहार, कारण आपल्या त्वचेमध्ये ज्या मृत पेशी असतात त्या निघून जाण्यासाठी आणि तिथं नवीन पेशी तयार करण्यासाठी प्रोटीनची जास्त गरज असते. तर प्रोटीनयुक्त आहार घेतला पाहिजे, जसे की आपल्या घरच्या डाळी, मूग, मसूर, मटकी, शेंगदाणे या प्रकारचे कडधान्य तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात ॲड करून प्रोटीनची रिक्वायरमेंट कंप्लीट करू शकता, जेणेकरून डेड सेल्स निघून जाऊन नवीन सेल्स तयार होण्यासाठी त्यामुळे तुमच्या स्किनला एक टोन येतो आणि त्याच्यामुळं स्किन तुमची चांगली व्हायला मदत होते. तर पाचवा पदार्थ म्हणजे हळद, दूध आणि दही आणि ताक. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा घटक असतो जो आपल्याला अँटीऑक्सिडंट म्हणून काम करतो आणि आपल्या स्किनच्या पेशींना रिपेअर करण्याचं काम करत असतो. आपली स्किन डॅमेज होते तेव्हा त्या स्किनला रिपेअर करण्याचं, त्याच्या पेशी रिन्यू करण्याचं काम हे कर्क्युमिन हा घटक करत असतो. असेल जर बॉडीवर किंवा स्किनमध्ये इन्फ्लॅमेशन असेल तर ते कमी करण्याचं काम हळद करत असते. त्यामुळं हळदीच्या नियमित सेवनामुळे स्किन चांगली होण्यासाठी मदत होते. तर दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड असल्यामुळं आपली स्किन मऊ आणि चमकदार होण्यासाठी मदत होते. तर दही आणि ताकामध्ये प्रोबायोटिक्स असल्यामुळं आपली पचनसंस्था चांगलं करण्याचं काम करत असते. त्यामुळं जेव्हा आपली पचनसंस्था चांगली होते तेव्हा आपली स्किन चांगली होण्यासाठी मदत होते. पोट साफ व्यवस्थित असेल तर आपली स्किन ही ग्लो व्हायला मदत होते. नॅचरली जर तुम्हाला स्किन ग्लो करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं ब्लड शुद्ध असणं गरजेचं आहे, तुमचं रक्ताभिसरण व्यवस्थित होणं गरजेचं आहे, तसेच तुमचं पोट साफ रोजच्या रोज होणं गरजेचं आहे. तर महागडे प्रोडक्ट्स वापरण्यापेक्षा तुमचा आहार व्यवस्थित करा. या छोट्या छोट्या सवयी आहेत त्या तुमच्या आहारात ॲड करा आणि रोजच्या रोज रोजच्या तुमच्या डेली रुटीनमध्ये थोडासा चेंज करा. जे महागडे प्रोडक्ट्स आहेत ते वापरण्यापेक्षा तुमच्या आहारावर लक्ष द्या, आहारावर खर्च करा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.